दाणाच्या कोठारामध्ये गेल्या खरीप हंगामापासून प्रमाणावर धान धान खरेदी करण्यात परंतु तो अजूनही आदिवासी विकास महामंडळाच्या संस्थेच्या केंद्रावर पडून आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा धान खराब होऊन त्या ठिकाणी अंकुर निघण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे तरी सुद्धा शासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप याडी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक भगतसिंग दुधनाग यांनी केला आहे एकट्या आदिवासी विकास महामंडळाच्या केंद्रावर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात सात लाख चोपन्न हजार क्विंटलची खरेदी करण्यात आली आणि हा खरीप हंगामातील धान आज आठ महिने लोटूनही धान केंद्राच्या गोदामामध्ये आणि उघड्यावर पडून आहे आणि उघड्यावर असल्यामुळे या धानाला पावसामुळे खराब होऊन आणि केंद्रावर धानला अंकुर निघण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे याबाबत शासनास कळूनही आतापर्यंत शासनाला जाग न आल्यामुळे हा धान पडून खराब होण्याच्या स्थितीमध्ये आला आहे आणि याचा तोटा आदिवासी विकास महामंडळासहित धान खरेदी केंद्र आणि शासनाला होणार आहे सध्या आदिवासी विकास महामंडळ आदिवासी विकास मंडळाच्या केंद्रावर धान असल्यामुळे अनेक संस्थांनी रबी पिकातील धान खरेदी सुरू केली नाही परंतु शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता उशिरा धान खरेदी केंद्र सुरू पाच ते सहा केंद्र सुरू करण्यात आली असून यावेळी मात्र या केंद्रावर सध्याच्या घडीला पाच ते सहा हजार क्विंटल धान खरेदी अद्याप झाली आहे आणि दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी विचार केला असता दहा ते बारा लाख क्विंटल धान खरेदी करण्याची धान खरेदी होण्याची शक्यता आहे शासकीय केंद्र खरेदी केंद्रावर कमी भाव मिळत असल्याच्या शेतकऱ्यांना फटका असून शेतकरी आपला धान हा व्यापाऱ्याकडे विकत असल्याचे दिसून येत आहे तरी याकडे शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक भरत सिंग दूधनाग यांनी केली आहे आणि हा संपूर्ण धान खराब होण्याच्या स्थितीला शासन जबाबदार असल्याचे त्यांनी सांगितले आहे यावर्षी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खरीप हंगामामध्ये जवळपास भंडारा गोंदिया जिल्ह्यांतर्गत एकंदरीत आदिवासी कार्यकारी सहकारी संस्था या माध्यमातून सात लाख चौपन्न हजारच्या क्विंटल वर खरेदी करण्यात आलेले आहे आणि हे सर्व माल संस्थेच्या घोडामध्ये काही भाग आणि उघड्यावर पडलेला आहे जवळपास या खरेदीला सात आठ महिने होत आहे अजूनपर्यंत एकही माल उचल झालेला नाही आणि त्यामुळे संस्थेकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे यावर्षी संस्थेने रवी खरेदी करिता खरेदी करता त्यांच्याकडे जागा नसल्यामुळे त्यांनी खरेदी केली नाही परंतु शेतकऱ्यांचे काही मागणी आणि अडचण पाहता उशिरा यावर्षी पाच सात केंद्र खरेदी केंद्र रवीच्या खरेदी केंद्र सुरू करण्यात आले त्यामध्ये जवळपास सहा पाच ते सहा हजार क्विंटल खरेदी आता झालेल्या आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या फार नुकसान यावर्षी झालेलं आहे कारण की वेळेवर उचल होणे दोन महिन्याच्या आत जर माल उचल झाला असता तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती महामंडळाच्या वतीने अनेकदा वारंवार शासनाला आम्ही मागणी करतो की माल उचलण्याची प्रक्रिया लवकरात करावी जेणेकरू हे संपूर्ण माल उचलवून संस्थावर येणारे जे घटतुटे आहे ते घटूट थांबेल आणि जे शासनाचे मोठ्या प्रमाणावर जर नुकसान होते पावसामुळे किंवा इतर कारणामुळे घटतूटमुळे ते नुकसान होणार नाही तरी पण शासनाने आजपर्यंत कुठलेही लक्ष दिले नाही अजूनपर्यंत याच्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया झाली नाही त्यामुळे हे सर्व नुकसान जे होत आहे याला जबाबदार शासनच आहे संस्थेच्या कुठल्याही किंवा महामंडळाच्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या इथला दोष नाही तरी पण शासनाने लक्ष दिलं पाहिजे उघड्यावर धान पडलेला आहे अंकुरमय झालेला आहे काय सांगणार पावसामुळे जे जे निर्माण होते वादळी पावसान येत आहे त्यामुळे ताटपत्री झाकले राहतात तातपटी उरतात त्याच्यात पाणी जातो त्यामुळे अनेक काही काही ठिकाणी संस्थेवर ते धान ओला झालं आणि त्यामध्ये काही अंकुरित त्या आले असते अशा पद्धतीच्या काही भागात झालेलं आहे तरी पण महामंडळ याकडे लक्ष देऊन त्यांना व्यवस्था करण्याचे प्रयत्न करतात या संदर्भात शासनाला आम्ही नेहमी माहिती कळत असतो या सर्व माल प्रक्रियेला शासना अन्न पुरवठा विभागाकडून मान्य या जिल्हाधिकारी यांना याचे या या अध्यक्ष असतात त्यांची जबाबदारी असते की त्यांनी या पद्धतीचे निर्णय लवकरात कशा पद्धतीने करता येईल ते केलं पाहिजे मागील चोवीस तेवीस चोवीसमध्ये सात लाख चब्वळ सात साडेसात लाख क्विंटल वर खरेदी झालेलं यावर्षी बहुतेक खरेदी ज्या प्रमाणामध्ये दरवर्षी आपल्या महामंडळामध्ये खरेदी होते मागील जर विचार केला तर दहा लाख अकरा लाख क्विंटल खरेदी होत होता पण मागच्या वर्षी काल खरेदी कमी झाल्या आणि यावर्षी रवीला पण खरेदी कम होत आहे अधिकांश माल खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे व्यापाऱ्याकडे विकल्या गेल्या त्याच्यात शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले महामंडळला आमचंच फक्त महामंडळ शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून शासनाच्या निर्देशाप्रमाणे ज्या पद्धतीनं आम्ही करता म्हणून महा शासनाने जे नियुक्त केले आहे महामंडळाला त्या पद्धतीनं आम्ही काम करत असतो महामंडळ पण अधिकास जे काही निर्णय घ्यायचे असतात ते शासनाच्या लोकनायक न्यूज